नवीन वर्षात संस्कृती आपली जपूया, थोरांच्या चरणी एकदा तरी मस्तक आपले झुकवूया. नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. दरवर्षी एकतीस डिसेंबरच्या रात्री आपण जुन्या वर्षाला निरोप देतो आणि रात्री बारा वाजता अनेक आशा आणि स्वप्नांसह पुन्हा नव्या उमेदीने मोकळ्या हातांनी इंग्रजी नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. जे सरते वर्ष असतं, ज्याला आपण निरोप देतो, ते जाताना आपल्याला भरपूर काही शिकवून जातं आणि नवीन वर्ष येताना आपण त्या शिकवणीतूनच नवीन संकल्प घेऊन नवीन स्वप्नांची शिदोरी बांधत असतो. समृद्धी, आनंद आणि सौभाग्य सुनिश्चित करण्यासाठी आपल्या घरात आपण विविध घटकांची व्यवस्था कशी करावी याबद्दल वास्तुशास्त्र आपल्याला मार्गदर्शन देते. नवीन वर्ष जवळ येत असताना सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आणि यशस्वी वर्षासाठी टोन सेट करण्यासाठी आपण जे काही नवीन कॅलेंडर खरेदी करतो, जी दिनदर्शिका खरेदी करतो, ज्यामध्ये संपूर्ण वर्षात कोणते सण कधी आहेत, कोणत्या तिथी कधी आहे, ज्याला आपण पंचांग म्हणूया थोडक्यात, तर ते कॅलेंडर दिनदर्शिका आपण नवीन वर्षात खरेदी करतो. नवीन वर्ष येत आहे म्हटलं सर्वांची कॅलेंडर खरेदीची लगबग सुरू झालेली असेल किंवा मग बऱ्याच लोकांनी कॅलेंडर खरेदीसुद्धा केलेलं असेल. पण ते कॅलेंडर आपल्या घरामध्ये योग्य रीतीनं ठेवणं देखील तितक्याच महत्त्वाचं आहे आणि जे जुनं कॅलेंडर आहे त्याचं मात्र आपण काय करायचं याबद्दलची देखील बऱ्याच लोकांना कल्पनाच नसेल आणि नवीन कॅलेंडर घेतल्यावर आपण ह्या चुका करतो आणि जुन्या कॅलेंडरच्या बाबतीत म्हणजे जुन्या दिनदर्शिकेच्या बाबतीत देखील आपण काही चुका करतो, तर त्यामुळेच आपल्या घराची प्रगती होत नाही. घराची प्रगती म्हटलं की आपल्या घरातील प्रत्येक घटक हा प्रगतीवरती अवलंबून असतो किंवा त्या प्रत्येक घटकावर प्रगती अवलंबून असते. आपल्या चुका आपली प्रगती थांबवत असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण जे काही नवीन दिनदर्शिका खरेदी करणार आहोत तर ते नेमकं कोणत्या दिशेला लावायचं, त्याचबरोबर जुन्या दिनदर्शिकेचं नक्की काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारची दिनदर्शिका खरेदी करत असतो, म्हणजे कोणी कालनिर्णय, कोणी महालक्ष्मी, कोणी स्वामी समर्थ महाराजांचं किंवा मग इतर वेगवेगळ्या नावांचे दिनदर्शिका आपण खरेदी करत असतो. कोणी कोणी मग हॉस्पिटलवाले जाहिरात करण्यासाठी त्यांचं एक दिनदर्शिका छापतात, राजकारणी नेते असतात त्यांचं वेगळं असतं. असे वेगवेगळी दिनदर्शिका आपल्या प्रत्येकाच्या घरात बघायला मिळते. पण दिनदर्शिका तुम्ही कोणतीही खरेदी करा, पण त्याची दिशा मात्र योग्य ठेवा. योग्य दिशेलाच ती दिनदर्शिका आपण टांगवायची आहे. वास्तूनुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा उत्तम आहे. पश्चिम दिशा यासाठी की ही दिशा ऊर्जेच्या सुरळीत प्रवाहाला प्रोत्साहन देते आणि आर्थिक समृद्धी आकर्षित करायला मदत करते. वैकल्पिकरित्या तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर ठेवू शकता, जे धनाचे देवता भगवान कुबेर यांच्याशी संबंधित आहे. हे प्लेसमेंट पैसे आणि विपुलतेच्या प्रवाहाला समर्थन देते. त्यामुळे आपल्या घरामध्ये दिनदर्शिका लावताना एकतर ती तुम्ही पश्चिम दिशेला लावा किंवा उत्तर दिशेला लावणं. उत्तर आणि पश्चिम या दोन दिशा दिनदर्शिकेसाठी योग्य आहेत. त्याचबरोबर आपण कोणत्या दिशेला दिनदर्शिका चुकूनही लावायची नाही, तर बघा, आर्थिक नुकसान आणि आरोग्याच्या समस्या टाळण्यासाठी दक्षिण दिशेला कॅलेंडर किंवा दिनदर्शिका लावणं आपण टाळायचं आहे. चुकूनही दक्षिण दिशेला आपण दिनदर्शिका लावायची नाही. दिनदर्शिका लावताना नुसती योग्य दिशा नाही तर ठिकाण देखील आपल्याला योग्य पाहिजे. म्हणजे जरी पश्चिम दिशा असेल, उत्तर दिशा असेल तरीही ते दरवाजाच्या मागे, खिडकीजवळ किंवा मुख्य दरवाजाजवळ तर आपण टांगवलं नाही ना, याची आपण खात्री करायची आहे. कारण या ठिकाणी जर आपण दिनदर्शिका लावली तर ही स्थाने कुटुंबाच्या प्रगती आणि यशावर नकारात्मक परिणाम करू शकता. त्यामुळे चुकूनही दरवाजाच्या मागे, खिडकीजवळ, मुख्य दरवाजाजवळ आपण दिनदर्शिका लावायची नाही. नवीन दिनदर्शिका ज्यावेळेस तुम्ही घरात लावत असाल त्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे जुन्या दिनदर्शिकेपासून मुक्त व्हायचे. मुक्त व्हायचं म्हणजे काय, तर आपण बऱ्याच लोकांना सवय असते की नवीन दिनदर्शिका घेतली की जुन्या दिनदर्शिकेवरतीच ती टांगवायची किंवा मग त्याचा रोल करून घरात कुठेतरी ठेवायचा, म्हणजे काही आपल्याला बघायचं असलं तर परत ते कॅलेंडर काढून आपण बघायचं. तर असं नाही, जेव्हा तुम्ही नवीन वर्षाचे कॅलेंडर घेणार, ते घरात टांगवणार, त्यावेळेस आपण जुन्या कॅलेंडरची विल्हेवाट लावायची आहे. नवीन वर्ष एक नवीन सुरुवात दर्शवतं आणि जर आपण अशातच जुनं कॅलेंडर आपल्या घरात ठेवलं किंवा ते घरात ठेवणं हे एक भूतकाळाचं प्रतीक आहे, त्यामुळे ते घरात नकारात्मक ऊर्जा देखील आणू शकतं. म्हणून नवीन दिनदर्शिका घेतली की आपण जुनी दिनदर्शिकेची विल्हेवाट लावायची आहे. जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर टांगवण्याची बऱ्याच लोकांची सवय असते. एकावर एक दोन कॅलेंडर, तीन कॅलेंडर, तीन चार वर्षापूर्वीचे कॅलेंडर आपल्याला काही घरांमध्ये बघायला मिळतील.
पण जे जुनी दिनदर्शिका आहे ती घरात कॅलेंडरच्या खालीच काय तर दुसरीकडे कुठेही ठेवायची नाही, कारण त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात, आरोग्याच्या समस्या उद्भवतात आणि कौटुंबिक प्रगतीमध्ये देखील अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे नवीन दिनदर्शिका खरेदी केली की ती घरात लावण्यापूर्वी आपण जुन्या दिनदर्शिकेची विल्हेवाट लावायची आहे. समजा तुमची जुनी दिनदर्शिका आहे, त्याच्यावर देवाचे काही फोटो आहेत, तर त्यांच्याप्रती आपल्याला आदर दाखवायचा असतो आणि नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी ती दन दिनदर्शिका इकडे तिकडे कुठेही टाकायची नाही, तर ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकता. एखाद्या नदीत, तलावात, पाण्याच्या ठिकाणी ती दन दिनदर्शिका विसर्जित करून द्यायची आहे. समजा त्या दिनदर्शिकेवर काही देवाधर्मांचे फोटो नसतील तर तुम्ही ती दिनदर्शिका रद्दीवाल्याला दिली तरी चालेल. फक्त ती दिनदर्शिका, जुनी दिनदर्शिका आपल्याला चुकूनही घरात कुठेच ठेवायची नाही. दिन जुनी दिनदर्शिका म्हणजे आपली जुन्या वर्षातील काही वाईट आठवणी देखील असतात, चांगल्या आठवणी देखील असतात. मग जुनी दिनदर्शिका आपण घरात ठेवतो म्हणजे एक प्रकारचा भूतकाळ आपल्या घरात आपण पाळत असतो. त्यामुळे काही परिणाम आपल्याला भोगावे लागतात, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात असते. म्हणून हे सर्व गोष्टी टाळण्यासाठी जुनी दिनदर्शिका आपण चुकूनही घरात ठेवायची नाही. तर मंडळी, आपण नवीन वर्ष कॅलेंडर बदलतो, कॅलेंडर बदलतो म्हणजे आपल्या एक नवीन चॅप्टर, आपल्या आयुष्याचा एक नवीन धडा सुरू करण्यासारखा असतो. जुन्या वर्षात ज्या काही वाईट साईट आठवणी आपल्या आयुष्यात असतात, काही घडामोडी आपल्या आयुष्यात घडलेल्या असतात, तर त्यांच्यावरती आपण एक पडदा टाकतो. विसरत तर माणूस काहीच नाही, पण एक पडदा टाकतो आणि पुढे सरकत असतो. त्यामुळे दिनदर्शिका खरेदी करताना देखील आपण या गोष्टींचा विचार करायचा आहे. जुनी दिनदर्शिका चुकूनही आपल्या घरात ठेवायचं नाही. जुनी दिनदर्शिका आपण घरात ठेवली की आपल्या आयुष्यात जर नकळत काही वाईट घडामोडी मागच्या वर्षीत घडलेल्या असतील तर त्यांच्या आपण जेव्हा ती दिनदर्शिका बघतो तर आपण त्या आठवणींना परत उजाळा देत बसतो. म्हणून आपण जुनी दिनदर्शिका घरात ठेवायची नसते आणि नवीन दिनदर्शिका घेतल्यानंतर देखील तिची दिशा कोणती आहे हे बघणं गरजेचं आहे. योग्य दिशेलाच ती दिनदर्शिका आपण लावली पाहिजे. समजा तुम्ही इथून मागे चुकीच्या दिशेला दिनदर्शिका लावलेली असेल तर इथून पुढे नक्कीच तुम्ही बदल करून घ्या, सकारात्मक बदल तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळतील. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला नवीन दिनदर्शिका नेमकी कोणत्या दिशेला लावायची, जुन्या दिनदर्शिकेचं काय करायचं की ज्यामुळे आपलं नशीब देखील साथ देऊ लागेल, आपल्या हाती पैसा येईल, याची माहिती मिळालेली आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.